बार्शी नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक चार मधून ओंकार गायकवाड यांची अपक्ष उमेदवारी दाखल. बार्शी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून ओंकार राजेंद्र गायकवाड यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलाय. शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात नावलौकिक असलेल्या सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गायकवाड यांचे ते चिरंजीव आहेत. राजेंद्र गायकवाड यांनी राजकारण वीस टक्के आणि समाजकारण ऐंशी टक्के या भूमिकेतून कार्य करत महिला बचत गटांच्या महिलांवर होणारे अन्याय उघडकीस आणले. कोरोना काळात स्वतःच्या खर्चातून रुग्णवाहिका खरेदी करून अनेक गरीब व गरजू रुग्णांची सेवा केली. रमजान ईदसाठी आवश्यक ते साहित्य वाटप केलं. तसेच तालुक्यातील बेकायदेशीर सावकारीच्या विरोधात जोरदार आवाज उठवून त्यांनी अनेकांना दिलासा दिला. याच सक्रिय सामाजिक कार्याचा फायदा त्यांच्या पुत्राला उमेदवार म्हणून होणार असल्याची चर्चा सध्या बार्शी शहरात रंगू लागली आहे. प्रभाग क्रमांक चार मधील ही उमेदवारी बार्शीच्या राजकारणात नवीन समीकरणांना सुरुवात करेल अशी ही मतमतांतरे दिसून येत आहेत.